ज्येष्ठश्री, तुमचा यावेळचा सातारा कंदी पेढा आम्हाला गोड नाही लागणार,
असं का म्हणतोयस काका?
कारण तुम्ही आपल्या साताऱ्याच्या घरातून उभे राहत नाहीये.
वय झालं बघ आता माझं.
अरे वय हा फक्त आकडा आहे.
ते तुझ्यासाठी रे, पण मला आता रिटायरमेंट घ्यावी वाटते बघ.
छे, मला तुझं हेच आवडत नाही बघ श्री, तुझं आपलं काहीतरीच असते.
मग तूच का नाही उभा राहत यावेळेस?
अरे पाऊस पडत नाही ना,
म्हणजे?
तुला नाही कळणार.
राम राम मंडळी, आज मी आलोय राजधानी साताऱ्यात, म्हणजे आपल्या शिवछत्रपतींची राजधानी. अख्ख्या भारताचं राजकारण एकेकाळी या साताऱ्यातून चालायचं, पण पुढं वेळ बदलली, माणसं बदलली, पण अजून पण इथलं राजकारण गमतीशीर आहे बरं का. त्याचं काय झालंय, ज्येष्ठ श्रींनी म्हणे काकासाहेबांकडनं उभं राहणं नाकारलंय, म्हणून इथलं राजकारण अजून गमतीशीर झालंय. आता मला उत्सुकता इथं काय होतंय ते बघायची. चला तुम्ही पण बघा या.
अंकल साहेब तुम्ही म्हणाल तसं. अहो बाबा आहेत ते. You think is out of my word? म्हणजे ते माझ्या शब्दाच्या बाहेर आहेत का? बोलतो ना मी. हो हो हो. अंकल साहेब तुम्हाला साताऱ्याच्या घराच्या मालकीचं वस्त्र द्यायचं म्हणतायत, वस्त्र.
नको मला त्यांची वस्त्र.
क्यू
क्यू क्या क्यू, वस्त्र देतील आणि कधी काढून घेतील याचा पत्ता बी लागायचा नाही मला.
छे छे, अंकल साहेब ऐसा क्यों करेंगे? He is a god person.
God person म्हणजे देव माणूस. मला तर ते देव माणूस सिरियल सारखे वाटतात.
हा, देव माणूस सिरियल तीच का? एक गोळी कायमचा आराम.
हो हो हो, तीच तीच. मला अजूनही आठवतो तो काळा दिवस. मी राज्याचा मुख्यमंत्री होतो. शेवटचे 15 दिवस राहिले होते मुख्यमंत्री पदाचे. मला वाटलं त्या शेवटचे 15 दिवस मी मुख्यमंत्री म्हणून राहील, पण मी झोपेत असताना तुमच्या काका साहेबांनी मला झोपेतनं उठायच्या आत मुख्यमंत्री पदावरनं उठून टाकलं.
काय सांगता? सच में आप मुख्यमंत्री थे?
अहो, असं काय करता ग्रेसबाई, तुम्हीच तर केलं होतं ना मला मुख्यमंत्री.
मी? मैंने किया था आपको मुख्यमंत्री?
हो.
बर असो, पण अंकल साहेब यावेळेस असं काही करणार नाहीत, मैं वादा करता हूं.
नको नको, ते उभा राहा उभा राहा म्हणतील, छे छे, मला ते कल्पनाच करवत नाही. मी नाही उभा राहणार. नको नको नको.
अरे बाबा, बाबा सुनो तो, सुन बाबा सुन बाबा.
राजे थंड घ्या.
थंडच्या नावाखाली आम्हाला फसू नका कमलाकर. लय घाणे.
तसं नाही राजे, तुम्हाला आणि आम्ही फसवणार कसं शक्य आहे ते?
दरवेळी असंच बोलता. मी काय सांगतो ते नीट ऐका. एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो उसके बाद तो मैं अपने आप के भी नहीं सुनता.
त्याची कल्पना आहे आम्हाला राजे, तुम्ही रागवू नका. मला साताऱ्याच्या घराची जबाबदारी तुम्हालाच द्यायची होती, पण आमचे ते वरिष्ठ आहेत.
दमा, मीच जातो साताऱ्याला आणि दाखवतो तुमच्या वरिष्ठांना. मी मला डावण्याची किंमतच मोजायला लावतो बघ त्यांना मी.
नाही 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 राजे, तुम्ही तसं करू नका काही. मी एक काम करतो ना, मी तुम्हाला फॉर्म देतो, तुम्ही तसं काही करू नका.
आणि तुमचे वरिष्ठ?
त्यांचं काही नाही, मी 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 बोलून घेतो त्यांच्याशी. तुम्ही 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 हा फॉर्म घ्या.
नक्की का?
हा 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 फॉर्म घ्या आणि जावा तुम्ही.
बर, निघतो.
हो या राजे.
कमलाकर,
हा काय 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 काय
या ठिकाणी आम्ही हे काय ऐकतोय?
काय ऐकलं दादासाहेब?
साताऱ्याच्या घराची जबाबदारी तुम्ही राजेंना दिली परस्पर, आमच्याशी चौकशी न करता.
नाही, तुमच्याशी चर्चा करणारच होतो दादासाहेब, पण ते काय झालं, राजेंचा राग बघून मी घाबरूनच गेलो.
त्या ठिकाणी तुम्ही राजेंना घाबरत असाल असं वाटलं नव्हतं आम्हाला.
तुम्ही नव्हता का घाबरला?
या ठिकाणी तो मुद्दाच नाहीये. साताऱ्याचं घर आमचे, तुम्ही बोला, राजेंशी बोला तुम्ही साताऱ्याबद्दल.
छे छे, ते शक्य नाही, मी नाही बोलू शकत, तुम्ही बोला.
अहो, आम्ही कसं बोलणार? त्यापेक्षा एक काम करा, ते घर तुम्हीच ठेवा.
हा हा चालतंय.
काकासाहेब, बाबा नाही म्हणतायत.
आदित्य, हो ग्रेसबाई तुम्ही या ना, या ना, या.
हाँ हाँ, वो अंकल साहेब, बाबा मना कर रहे.
मला कल्पना होती ते न लढण्याची शक्यता जास्त आहे.
हा.
म्हणून मी या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगून ठेवलं होतं, यातलं आपण कोणालाही उभं करू शकतो.
बघितलं का मंडळी, काकासाहेबांचा कार्यकर्ता आणि कमलाकरचे राजे याच्यामुळं या अजिंक्यतारा साताऱ्याची लढाई एकदम गमतीशीर झाली. आता या लढाईत म्हणजे या अजिंक्यताराच्या लढाईत कुठला तारा अजिंक्य ठरतो हे आपल्याला लवकरच कळेल. पण तोपर्यंत हे नेते मंडळी काय करतात याच्यावर आपण बारीक लक्ष ठेवायचं आणि त्या समध्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायची आणि कमेंट बी करायची. काय चला येतो, राम राम.